बाबांनी घडवलं, आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दांचा अर्थ समजवला, आईने विचार दिले, बाबांनी स्वातंत्र्य दिले, आईने भक्ती शिकवली, बाबांनी वृत्ती शिकवली, आईने लढण्याची शक्ती दिली, बाबांनी जिंकण्याची नीती दिली. त्यांच्या परिश्रमामुळे यश माझ्या हाती आहे, म्हणून तर माझी आज ओळख आहे. आजच्या
कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री माननीय काळकुटे सर यांनी आपले स्थान स्वीकारावे व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पवार सर, चिंचाळकर व चव्हाण सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले स्थान स्वीकारावे. आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे. तरी सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री काळकुटे सर यांचे स्वागत वैभव आरसूळ व खोटे कृष्णा करेल. प्रमुख पाहुणे पवार सर यांचे स्वागत समर्थ लांडे व अनिकेत यादव. नात्यांची दोरी नाजूक असते, डोळ्यातील भाव ही हृदयाची भाषा असते. जेव्हा जेव्हा विचारतो भक्ती व प्रेमाचा अर्थ, तेव्हा एक बोट आईकडे तर दुसरे बोट वडिलांकडे असते. यानंतर काही विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील. तर सर्वप्रथम खोटे कृष्णा मी याला.
माझे नाव कृष्णा पांडुरंग खोटे. मी इयत्ता 10वी शिकत आहे. मी तुम्हाला आज आईविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. आई हा एक साधा आणि सोपा शब्द आहे. त्यात किती माया दडलेली आहे. या शब्दामागे एक वेगळं जग आहे. आई म्हणजे आपल्याला जन्म देऊन जगात आणणारी एक व्यक्ती आहे. एखाद्या देवाचे रूप आहे. लहानपणापासून ते मोठं होईपर्यंत आपल्याला सांभाळून, चांगली शिकवण देऊन मोठं करते.
Good morning, everyone. Good morning, sir, and all my dear friends. First of all, thank you for giving me this opportunity to introduce my father. My father name is Pandurang Dhengale. He is a teacher by professional. My father is a very kind and polite. My father loves traveling and farming. He work hard for my future. He is a very kind and hardworking. He is my real hero. He take care of the entire family members. My father is a very respectful to others. My father is a farmer. I love very much. My father is my role model. Thank you.
न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न थकता कष्ट करतो, तो फक्त बाप असतो. यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आविष्कार
आविष्कार तावरे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, आज मी तुम्हाला आईवडिलांविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. पापा म्हणजे बाप. अमीर हो या गरीब, अपने बच्चों के लिए बादशाह होता है. My first love, my first line, my mom and dad.
तकदीर वाले हैं वो लोग जिनके ऊपर पिता का हाथ होता है. सारी ख्वाहिशें पूरी हो जाती है अगर पिता का साथ होता है. बाप का अमीर होना या गरीब होना नहीं, बाप ही सबसे बड़ी दौलत है. I saw a mom with a golden heart. By the way, he is my father. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौभाग्याचा सागरू आई माझी. प्रीतीचे माहेर, सौभाग्याचे सागर, अमृताची धार आई माझी. एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही. एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही. एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण आपल्या हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळत नाही. I love you, mom, dad. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आदित्य अनिल नांदे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला आई वडिलांविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आई आई हा अनमोल शब्द आहे. आई आई या शब्दामध्ये सारे विश्व समावले आहे. आई ही प्रेम, त्याग आणि सेवा यांचे खरे प्रतीक आहे. आई आपल्या मुलाला लहानपणापासून खूप प्रेमाने वाढवते. पिताचे महत्त्व सुद्धा आपल्या जीवनात तितकेच असते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
आई असते मंदिराचा उंच कळस, आई असते अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे अभंगातील संतवाणी, आई म्हणजेच उन्हातील गार पाणी. यानंतर अनिकेत यादव आपले मनोगत व्यक्त करेल.
माझे नाव अनिकेत बन्सी यादव. सूर्यासारखे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्रासारखे शीतल छाया देणारे प्रेक्षक आणि चांदण्यासारख्या चमकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आई वडिलांविषयी थोडं काय सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आई आई या शब्दाची फोड केली तर आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर असा होतो. आईची जर महती लिहायची म्हटलं तर आकाशाचे पान आणि समुद्राची शाई करावी लागेल, तरीही आईची महती पूर्ण होणार नाही. आपल्याला आपली आई चांगले संस्कार घडवते. रात्र आणि दिवस आपले आई वडील कष्ट करून आपल्याला बाहेर शिकण्यासाठी टाकतात आणि आपण त्यांनी सांगितलेले काही करत नाही. पण आजपासून आपण आपल्या आईवडिलांसाठी त्यांचे स्वप्न पूर्ण केले पाहिजे, एवढे बोलतो आणि धन्यवाद.
बालासाहेब आरस. मी तुम्हाला आईविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या. आई हा शब्द साधा आणि सोपा शब्द, पण किती माया दडलेला आहे. या शब्दामागे एक संपूर्ण जगच आहे. आईमध्ये जन्म देऊन जगात आणणारी आई एखाद्या देवाचे रूप आहे. लहानपणापासून आजारावर, भोजनावर लाडाने खायला प्यायला देणारी आई प्रत्यक्ष अन्नपूर्णा देवी असते. आजारी पडल्यावर एखाद्या डॉक्टर आणि नर्स दोन्ही बनते. रात्रभर जागून आपली सेवा करते, माया करते. कधी रागवले परंतु नेहमी निश्चलपणे फक्त आपलाच भल्याचा विचार करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नाती असे असतात, एक म्हणजे आईच्या मायेचा हात आणि बापाच्या आयुष्यभर साथ. यानंतर खोटे ज्ञानेश्वर हा आपले
माझे नाव ज्ञानेश्वर विष्णू खोटे. मी तुम्हाला आई वडिलाविषयी दोन शब्द बोलणार आहे. तुम्ही तरी ते शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आजच्या व्यासपीठात मान्य मान्य प्रमुख पाहुणे व माझे बालमित्र यांच्या सर्वांच्या चरणी मस्तक टेकून मी माझ्या कार्यक्रमाला पुढे चालतो. मी आज तुम्हाला आई वडिलाविषयी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही ते शांत बसून ऐकावे. आई वडील हा शब्द इतका म्हणजे इतका मोठा आहे की त्यांचे आपण नुसतं बोलण्याने कधीच त्यांचे उपकार फेडू शकत नाहीत. आपण त्यांच्या बोलण्याने म्हणजे कधीच उपकार फेडू शकत नाही. ते आपल्यासाठी किती राबतेत, आपल्यासाठी किती कष्ट करतात, रात्रंदिवस रात्रंदिवस करून आपल्याला रक्ताचं पाणी करून आपल्याला साशी इथं म्हणजे शिकवित आहेत. तरी आपण त्यांचे ते रक्ताचं पाणी केलेले त्यांचं आपण त्यांचे उपकार कधीच फेड म्हणजे हे झाले नाही, विसरले नाही पाहिजे. त्यांचे उपकार कधीच फिटले नाही पाहिजे. त्यांचे तरी त्यांना व त्यांचं ते आपल्याला पुरवण्यासाठी म्हणजे इथं आपल्याला ठेवण्यासाठी एवढे कष्ट करते, तर त्यांचे हे कधीच विसरू नका. मी एवढंच बोलतो की आपल्या या जगात आपल्याला आईबापाशिवाय कोणीच नसते. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द
धन्यवाद ज्ञानेश्वर. यानंतर पंकज शेळके आपले मनोगत व्यक्त करेल.
माझं नाव पंकज दिलीप शेळके. मी आज तुम्हाला एक गीत म्हणून दाखवणार आहे. आईवर एक गीत म्हणून दाखवणार आहे. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजलास ताना. तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर होई मजला, गल्लोगल्ली फिरत अन हाका मारिती तू मला. तुझ्या या प्रेमाची, ओ तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
धन्यवाद पंकज. यानंतर समर्थ लांडे आपले मनोगत व्यक्त करेल.
Good morning everyone. My name is Samarth Vikas Lande. Today I am going to tell something about my father. My father name is Vikas Lande. He is a teacher by profession. He is very kind and hardworking. My father loves traveling and farming.
He works hard for my future. He sacrifices his own desires for our happiness. He is my real hero. He take care of the entire family member. I love him very much. Thank you.
संकेत शेळके आपले मनोगत व्यक्त करेल.
माझे नाव संकेत सुधाकर शेळके. मी आज आईविषयी दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी. लहानपणापासून मला आईने चांगले संस्कार दिले, शिकवलं, सगळं बोलाय शिकवलं. हे पुन्हा इथं मला ह्या गुरुकुलमध्ये आणून सोडलं इथं शिकण्यासाठी. धन्यवाद.
कधी लाज वाटू देऊ नका, कारण पैसे जरी कमी असले तरी आपल्या आई वडिलांची मेहनत कमी नसते. यानंतर प्रवीण राठोड आपले मनोगत व्यक्त करेल.
Today I am going to tell something about my father. My father name is Barik Rao. He is a teacher by professor. He is a teacher. He is a farmer. He is very kind and hardworking. My father loves traveling. He work hard for my future. He sacrifice his own disgrace for our happiness. He is my real hero. He is my role model. Thank you.
आईविषयी दोन काही शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आई तुझा हात जशी वात्सल्याची बरसात, आई तुझी माया जशी आभाळाची छाया. आई हा शब्द फोड करताना आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर अशी फोड केली आहे, अशी फोड केली आहे. आई हे नाव आयुष्यभर जपून ठेवण्यासारखं आहे, तरी काहीतरी राहतंय अशीच आठवण जाणीव करून देणार आहे, जाणीव करून देणार आहे. आकाशाचा कागद केला, समुद्राची शाई केली. आकाशाचा कागद केला, समुद्राची शाई केली, तरी आईची महती लिहून पूर्ण केली जाऊ शकत नाही. इथेच थांबतो व मी माझे दोन शब्द संपवतो.
शब्द लेखणीचे ऋण तुझे अनेक, आई या शब्दातच सामावले जग सारे. यानंतर पृथ्वीराज कदम आपले मनोगत व्यक्त करेल.
First of all, thank you for giving me this opportunity to introduce my father. My father name is Ganesh Kadam. He is very kind and hardworking.
Father is a very kind and polite. He is a teacher by profession. He is a very kind and hardworking. My father is a farmer. He work and hard for my future. I love him. Thank you.
आई-वडिलाविषयी एक गीत म्हणून दाखवणार, ते तुम्ही शांततेने ऐकाल ही माझी नम्र विनंती. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राबलीस ग तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तिने तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभेची चांदणी तू अन चंद्राची तू कोर. शीतल तुझी छाया मला हवे जीवनभर. या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी तुलाच मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. धन्यवाद.
मध्ये तूच वसे, लेकरावर जीव ओवाळणारी शिकवते निस्वार्थ प्रेम कसे. यानंतर
My mother. My name is Rathod Aryan Kondiram. I am a study in 10th class. My mother name is Sunita. She is a housewife. She is a very loving and caring. She is a very hardworking. She is a take care everyone in my family. She is a get up early in the morning. I love my mother is very much. Thank you.
तरी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय पवार सर यांना मी त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यासाठी, ज्याला आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असं म्हणतो, की विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी या आपल्या ज्ञानधन गुरुकुलमध्ये जो दहावीच्या विद्यार्थ्यांनी छोटेखानी या ठिकाणी कार्यक्रम संपन्न केला. कार्यक्रमाची सुरुवातच होती, पहिलाच वेळ होती, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांनी अडकत तुटक्या फुटक्या भाषेमध्ये, जसं जमल त्या भाषेमध्ये आपले विचार व्यक्त करण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. तसं आता इथून पुढे प्रत्येक शनिवारी प्रत्येक वर्गानुसार हा उपक्रम चालू राहणार आहे.
आज दहावीच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रम उपस्थित केला, पुढच्या शनिवारी नववी, त्याच्या पुढच्या शनिवारी आठवी, त्यानंतर एक एक वर्ग कमी करत करत असं सर्क्युलर पद्धतीनं आपल्या गुरुकुलमध्ये प्रत्येक शनिवारी हा कार्यक्रम होईल. त्यामुळं <clears throat> तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना चांगला वेळ मिळेल आणि आपाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू असलेल्या ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये विद्यार्थ्यावर नक्कीच सुसंस्कार होतील याची इथं आम्हाला खात्री आहे. तसं आईवडिलाबद्दल बोलायचं म्हणलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं की आकाश समुद्राची शाई केली, आकाशाचा कागद केला तरी आईवडिलाविषयी आपले विचार कधी संपणार नाहीत. कारण आईवडिलांनी आपल्याला ज्या पद्धतीनं आपल्या कष्टाने घामाने एक एक रुपया जोडून आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ज्या पद्धतीने ते पैसे जोडतात आणि आपल्याला असं चांगल्या ठिकाणी ठेवतात, हीच सर्वात मोठे आपल्या आईवडिलांचे आपल्यावर उपकार आहेत. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्या आईवडिलांनी आपल्याला सुसंस्कार करून वाढवलं, त्या आईवडिलांचे स्वप्न साकार करणं हे आपले परम कर्तव्य आहे. जर आपण त्या आईवडिलांचे स्वप्न साकार करण्यामध्ये कुठेतरी अयशस्वी ठरलो तर हा परमात्मा आपल्याला कधीच माफ करणार नाही. कारण माणसाने ज्या आईवडिलांनी आपल्याला निस्वार्थपणे घडवलं, निस्वार्थपणे वाढवलं, त्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणे हे प्रत्येक विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे. आणि नक्कीच या ज्ञानधन गुरुकुलमध्ये आलेले सर्व विद्यार्थी त्यांच्या आईवडिलांचं स्वप्न करण्यासाठी, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नक्कीच हे करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं दहावीच्या विद्यार्थ्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज आपल्या गुरुकुलामध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ह्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे गुरुकुलाचे संचालक पवार सर, सहकारी चव्हाण सर, नंतर शिंदे सर आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून असणारे पालक प्रतिनिधी रणजित गाडे व उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी मित्र. बघा, उद्देश खूप चांगला आहे. पवार सरांनी सांगितल्याप्रमाणे की बघा, प्रत्येक मुलाचा सर्वांगीण विकास व्हायचा जर असेल तर अभ्यास तर आवश्यकच आहे, पण अभ्यासाच्या बरोबर इतर ॲक्टिव्हिटीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहे. आज अचानक काल कल्पना दिली आणि आज कार्यक्रम घेतला तरीही बऱ्यापैकी मुलांनी तयारी करून हा कार्यक्रम जवळपास यशस्वी पार पाडलेला आहे. पण इथून पुढचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र चांगली 8 दिवसाचा वेळ आहे. त्यांनी 8 दिवसामध्ये चांगली तयारी करून पुढच्या शनिवारचा अथवा रविवारी जो कार्यक्रम पार पडेल तो मात्र ह्या कार्यक्रमापेक्षा अगदी चांगल्या पद्धतीने पार पडला पाहिजे. ठीक आहे. तर तसं आईवडिलांबद्दल बोलायला कितीही कमी आहे, जितकं बोलाल तेवढं कमी आहे. मी जास्त वेळ घेणार नाही.
बघा, जे आईवडील आपल्याला जन्म देतात, लहानाचं मोठं करतात किंवा लहानाचं मोठं करत असताना ते खूप अपार कष्ट मेहनत करतात आणि तुमच्या लाड पुरवतात, आहे की नाही? प्रत्येक गोष्ट मनावर देण्याचा प्रयत्न करतात. जवळपास प्रयत्न म्हणण्यापेक्षा देतातच. एक साधं उदाहरण जर सांगायचं म्हणलं, ड्रेस जर घ्यायचा म्हणलं तर ते आईवडील कुणाच्या मनावर घेतात? काल मी एका मुलासोबत गेलो ड्रेस घेण्यासाठी, वडिलांनी 2500 रुपये फोनपे केलं आणि त्याच्या मनावर ड्रेस घ्या. तसे प्रत्येकाचे आई बाबा मनावरच घेतात, आहे की नाही? की मग ड्रेस असेल, साधी बूट असेल, चप्पल असेल किंवा कुठलीही वस्तू असेल तर ती अगदी आपल्या मनावर घेतात. मग थोडा उलटा विचार करूया आपण. जसं आई वडील तुमच्या मनाचा विचार करतात तसा तुम्ही तुमच्या आईबाबांच्या मनाचा विचार करताय का? किंवा जसे तुमच्या आईबाबांच्या अपेक्षा असतात की माझा मुलगा शिकावा, शिकण्यासाठी गुरुकुलात आणून ठेवला आहे, त्यांनी चांगला अभ्यास करावा, त्याचा ज्ञानात्मक गुणात्मक सर्वांगीण विकास व्हावा, आहे की नाही? शिस्त संस्कार चांगले लागावेत. तर मग आपण अभ्यास करतो का? किंवा जसं आईवडिलांना अपेक्षा आहे तेवढा अभ्यास आपण करतो का? नाही करत. एक आईवडिलांनी मनावर ड्रेस नाही घेतला तर आपण रुसून बसतो. तर मग आईवडिलांच्या मनासारखा आपण अभ्यास करतो का? जर नाही केला, त्याचाही काल मी काल रात्रीच मुलांना बोललो. काल एकाचे आईवडील आले होते, नाही अभ्यास केला, किती त्यांची खंत, म्हणजे बोलण्यासारखी खरंच विचार करण्यासारखं आहे. ते मी आता इथं रिपीट करणार नाही, रात्री तुम्हाला बोललो आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कितीही मोठं यश मिळवा, अभ्यास करा, मोठं यश मिळवा, मात्र आई वडिलांना कधीही विसरायचं नाही. एक आपल्या संस्कृतमध्ये आहे बघा म्हटलेलं की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तुम्ही किती यश मिळवलं मोठं, जर तुमचे आईवडील नसतील किंवा ते यश पाहण्यासाठी जर तुमचे आईवडील नसतील तर ते काही उपयोगाचं नाही किंवा त्याला काही किंमत नाही. तुम्ही मिळवलेलं यश जेव्हा तुम्ही आईबाबांचं जे समाधान वाटेल किंवा चेहऱ्यावरचा जो आनंद असेल ते सर्वात मोठं समाधान आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्या अपेक्षेने आईवडिलांनी तुम्हाला इथं गुरुकुलात आणून ठेवलेलं आहे तोच डोळ्यासमोर ठेवून, तीच अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सातत्यपूर्ण अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही तुमचं आयुष्यातलं यश मिळवून आयुष्यामध्ये एक मोठं यश संपादित करून आईवडिलांना एक मोठं गिफ्ट द्यायचं आहे. ठीक आहे, जास्त
संस्कार हे आईकडून शिकावे, बाकी सगळं शिकवायला दुनिया आहेच की. यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी मी प्रतीक शेंडगेला आमंत्रित करतो.
अध्यक्ष श्री माधवआप्पा काळकुटे यांनी वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच प्रमुख पाहुणे Pawar sir, Chavan sir, Shinde sir आणि गाडे सर यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे आभार. अध्यक्षांनी व प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांनी छान असे भाषण केले, त्याबद्दलही त्यांचे आभार. खाली बसलेल्या सर्व बालमित्रांनी शांततेत आमचा कार्यक्रम ऐकून घेतल्याबद्दल त्यांचे आभार. आणि सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.